श्री स्वामी समर्थ. असेल त्या साहित्यामध्ये टेस्टी, हेल्दी, हलका फुलका पटकन तयार होणारा सोयाबीनचा पुलाव करूयात. सगळ्यात आधी एका बाउलमध्ये मी चार ते पाच चमचे ताजं दही घेतलं आहे. याच्यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट एक चमचा टाकली, थोडीशी हळद घातलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला टाकला. याला छान मिसळून घ्यायचं. त्याही अगोदर एक वाटी सोया चंक्स गरम पाण्यामध्ये टाकून त्याला भिजवून त्याच्यातलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. नंतर दह्याच्या मिश्रणामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. नंतर हे भिजवून घेतलेले सोया चंक्स याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आता हे सोया चंक्स दह्यामध्ये छान मिसळून घ्यायचे. नंतर याच्यामध्येच मी थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे आणि बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर आणि अर्धा लिंबाचा रस पिळून हे सगळं मिश्रण छान आणखी एकदा मिसळून याला दहा ते पंधरा मिनटं तरी छान मुरू द्यायचं. नंतर गॅसवरती कुकर ठेवला आहे, त्याच्यामध्येच एक पळीभर तेल घालायचं. तेलाऐवजी तुम्ही बटरही वापरू शकता. आता तेल गरम झालं की याच्यामध्येच मोहरी, जिरं, थोडेसे खडे मसाले घातलेले आहेत, लवंग, दालचिनी, काळी मिरी, तमालपत्र, हिरवी वेलची. नंतर याच्यामध्येच मी दोन बारीक कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, दोन कांदे उभे कट करून घेतले होते ते याच्यामध्ये टाकून घ्यायचा. कांदा थोडासा गुलाबीसर रंगावरती छान परतून घ्यायचा. कांदा परतला की याच्यामध्ये आणखी एकदा आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घातली. नंतर याच्यामध्येच मी बटाटा आणि टोमॅटो घातले. तर याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला आवडतील त्याप्रमाणे भाज्या वापरू शकता, जसं की गाजर, मटर, बीन्स. आता हे सगळं छान मिसळून घ्यायचं. याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता, हळद, लाल तिखट असेल तर बिर्याणी मसाला जरूर वापरा. आता हे सगळ्या भाज्या त्यामध्ये छान परतून घ्यायच्या. नंतर आता याच्यामध्येच आपण जे सोया चंक्स भिजवून घेतले होते ते याच्यामध्ये काढून घ्यायचं आणि याला एक तीन ते चार मिनटं तरी छान बारीक गॅसवरती परतून घ्यायचं. याच्यामध्ये दही असल्यामुळे याला छान असं तूप सुटतं. नंतर एक वाटी तांदूळ मी तीन ते चार वेळा तरी स्वच्छ धुवून घेतले आहे. तांदूळ तुम्ही कोणताही वापरू शकता. आता याच्यामध्येच हा स्वच्छ धुतलेला तांदूळ घालायचा आणि एक वाटी तांदूळ आहे तर याला मी अडीच वाटी पाणी घातलेलं आहे. आता हा तांदूळ या भा सोयाबीनमध्ये छान मिसळून घ्यायचा. नंतर याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि पाणी घालून याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आणि कुकरचं झाकण लावून याला एक तीन ते चार तरी शिट्ट्या करून घ्यायच्या. आता हे सगळं छान थोडासा थंड झाला की आपला मस्त झटकीपट तयार होणारा सोयाबीनचा पुलाव तयार होतो. जसं की थंडीमध्ये मसाला भात, खिचडी भाताऐवजी झटपट तयार होणारा हा सोया पुलाव एकदा नक्की ट्राय करा. तर सोया पुलावबरोबर खाण्यासाठी मी थोडीशी साधी आणि सिंपल कोशिंबीर केलेली आहे. कांदा, टोमॅटो आणि काकडी याला बारीक कट करून दह्यामध्ये छान मिसळून घेतलं आणि झटकीपट आपली कोशिंबीरसुद्धा तयार झालेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ एकदा नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर सगळ्यात महत्त्वाचं, मनसोक्त खात राहा. व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनल एकदा नक्की सबस्क्राईब करा आणि मनसोक्त खा.